५७७ कोटींच्या टीडीआर गैरव्यवहाराची चौकशी 10 मिनिटात उरकली. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. Vasai Virar महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांनी ५७७ कोटी रुपयांच्या टीडीआर गैरव्यवहाराला कसं अभय दिले आहे ते लोकायुक्तांकडे दाखल असलेल्या एका प्रकरणामुळे पुढे आले आहे. नेमकं ते प्रकरण काय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
vasai virar महापालिकेतील ५७७ कोटी रुपयांच्या टीडीआर गैरव्यवहार प्रकरणी नगर रचना विभागाचे तत्कालीन उपसंचालक संजय जगताप यांना महापालिकेच्या चौकशी समितीने दिलेली क्लीन चिट फेटाळून लावत संजय जगताप यांना प्रथमदर्शनी दोषी ठरवले आहे. या प्रकरणी लोकायुक्तांनी महापालिका आयुक्त अनिलकुमार पवार यांच्यासह संजय जगताप यांना नोटीस बजावली आहे. vasai virar महापालिकेतील ५७७ कोटी रुपयांच्या टीडीआर प्रकरणी अनिकेत वाडिवकर यांनी मार्च 2021 मध्ये लोकायुक्त यांच्या न्यायालयात तक्रार याचिका दाखल केली होती. या प्रकरणी खुलासा देण्यासाठी महापालिकेच्या आयुक्तांना पाचारण करण्यात आले होते. सदर प्रकरणी महापालिका स्तरावर विभागीय चौकशी समिती गठीत करण्यात आलेली होती. या समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर तत्काळ लोकायुक्त न्यायालयात सादर केला जाईल असे आयुक्त अनिलकुमार पवार यांच्याकडून सांगण्यात आले होते. या चौकशी समितीमध्ये अतिरिक्त आयुक्त अजिंक्य बगाडे यांना अध्यक्षपदी नेमण्यात आले होते. नगर रचना विभागाच्या तांत्रिक संवर्गातील निवृत्त सहाय्यक संचालक आणि टीडीआर विषयातील तज्ज्ञ असलेले मनोहर भार्गवे यांना सहअध्यक्ष म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. महापालिकेचे मुख्य लेखापरीक्षक सुरेश बनसोडे व उपायुक्त किशोर गवस यांची सदस्यपदी वर्णी लागली होती. उपायुक्त पंकज पाटील यांची सदस्य सचिव म्हणून तर उपअभियंता प्रदीप पाचंगी यांची सहाय्यक सदस्य सचिव म्हणून नेमणूक करण्यात आली होती. सदस्य सचिव पंकज पाटील यांनी मनोहर भार्गवे यांच्याशी व्यक्तिशः समन्वय साधून वेळोवेळी बैठका आयोजित कराव्यात व गठीत समितीने सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून सर्व कागदपत्रांची तांत्रिक पडताळणी करावी आणि चौकशी करून स्वयंस्पष्ट अभिप्राय सादर करावा असे आदेश महापालिका आयुक्त अनिलकुमार पवार यांनी मार्च 2022 मध्ये निर्गमित केले होते. चौकशी समितीने संजय जगताप यांना जुलै 2022 मध्ये चौकशीसाठी पाचारण केले होते. समिती सदस्यांनी चौकशी दरम्यान संजय जगताप यांना अवघे 10 प्रश्न विचारल्याचे समोर आले. विचारलेल्या प्रश्नांमध्ये vasai virar शहर महापालिकेकडे पाणथळ जागा असताना होल्डिंग पॉन्ड्स ताब्यात घ्यायची आवश्यकता होती का? जागेची पाहणी केली तेव्हा काही जागा भविष्यात महानगरपालिकेच्या उपयोगी येणार नाहीत, मग त्याचा टीडीआर तुम्ही कसा दिला, असे तद्दन गैरलागू प्रश्न विचारण्यात आले होते. मुख्य लेखापरीक्षक सुरेश बनसोडे यांनी एकूण 6 प्रश्न संजय जगताप यांना विचारले, तर अतिरिक्त आयुक्त अजिंक्य बगाडे यांनी 3 व उपायुक्त पंकज पाटील यांनी अवघा 1 प्रश्न विचारला. सर्वात आश्चर्याची बाब म्हणजे मनोहर भार्गवे यांनी एकही प्रश्न विचारला नव्हता. चौकशी दरम्यान संजय जगताप यांना विचारण्यात आलेले प्रश्न अत्यंत साधे व सोपे होते आणि त्यावर संजय जगताप यांनी दिलेली उत्तरे देखील थातुरमातुर स्वरूपाची होती आणि अवघ्या 10 मिनिटात चौकशी उरकण्यात आली.
त्यानंतर समिती सदस्यांनी आपला अहवाल महापालिका आयुक्त अनिलकुमार पवार यांना सादर केला होता. आयुक्त अनिलकुमार पवार यांनी सप्टेंबर 2022 मध्ये आपला खुलासा व चौकशी समितीने तयार केलेला अहवाल लोकायुक्त न्यायालयासमोर सादर केला होता. संजय जगताप यांनी प्रभारी उपसंचालक म्हणून कार्यरत असताना वितरित केलेल्या टीडीआर प्रकरणांमध्ये कोणतीही प्रशासकीय अनियमितता झाल्याचे दिसून येत नाही, असे आयुक्तांच्या खुलाशात स्पष्टपणे नमूद करण्यात आले होते. दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर आणि उपलब्ध पुरावे तपासल्यानंतर जानेवारी 2024 मध्ये झालेल्या सुनावणीच्या वेळेस लोकायुक्त यांनी चौकशी समितीच्या क्लीन चिट अहवालावर आपली नाराजगी जाहीर करून कडक ताशेरे ओढले आहेत. त्याचबरोबर संजय जगताप यांच्यावर लोकायुक्त न्यायालयाकडून आरोप निश्चित करण्यात आलेले असून या आरोपावर उत्तर देण्यासाठी महापालिका आयुक्त अनिलकुमार पवार व संजय जगताप यांना सुनावणीची नोटीस बजावण्यात आलेली आहे. त्यामुळे संजय जगताप अडचणीत आले असून टीडीआर घोटाळ्यावर पांघरून घालण्याचा प्रयत्नही उजेडात आला आहे.
या संपूर्ण प्रकरणात एक गोष्ट अधोरेखित होत आहे, ती म्हणजे आयुक्त अनिल कुमार पवार व त्यांनी महापालिका स्तरावर जी विभागीय चौकशी समिती गठीत केली होती आणि त्यात जो अधिकारी वर्ग होता यांचे नक्कीच संजय जगताप यांच्याशी हितगुज असू शकतात. त्यामुळेच नगररचना विभागाच्या तांत्रिक संवर्गातील निवृत्त सहाय्यक संचालक आणि TDR विषयातील तज्ज्ञ असलेले मनोहर भार्गवे यांनी संजय जगताप यांना एकही प्रश्न विचारला नसेल आणि त्यामुळे चौकशी समितीने अवघ्या 10 मिनिटात चौकशी उरकली असेल अशी शंका आता उपस्थित होत आहे. अशाच विविध विषयांवरील व्हिडिओ पाहण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.